ulhasnagar शासकीय निरीक्षण गृहातून आठ मुली या पळाल्या. शासकीय निरीक्षण गृहाचे लोखंडी गज वाकवून मुलींनी पळ काढलेला आहे. ulhasnagarच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात हा आता या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आठ पैकी सात मुलींना पुन्हा ताब्यात घेतलं. एक मुलगी मात्र पळून जाण्यात यशस्वी झालेली आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल आपल्यासोबत जोडले. तर निखिल, ulhasnagar येथील शासकीय निरीक्षण गृहातून आठ मुली पळाल्याचं धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबतची काय सविस्तर माहिती आहे? मात्र त्यांना परत ताब्यात देखील घेतल्याचं कळतंय.
अ, करण, अत्यंत धक्कादायक गोष्ट आहे. ज्या निरीक्षण गृहात महिलांना ठेवण्यात आलेलं होतं अ, त्याच निरीक्षण गृहातून जवळपास आठ मुलींनी पळ काढल्याची घटना आहे ती ulhasnagar परिसरात घडलेली आहे. या संपूर्णपणे घटना पाहता जे खिडकीचे लोखंडी गज असतात हे लोखंडी गज वाकवून अ, त्यांनी ह्या ठिकाणाहून प-, जो पोबारा आहे तो केलेला आहे. ज्या ठिकाणी पाहायचं झालं तर त्या पळत असताना जवळपास सात मुलींना पकडण्यामध्ये पोलिसांना यश देखील आलेलं आहे. या मुली पळून जात असताना कल्याण डोंबिवली या रेल्वे स्थानकावरून त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे. तसेच ulhasnagar येथून देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पण एक एक मुलगी आहे ती या ठिकाणाहून पळून गेलेली आहे. या संदर्भात हिललाईन पोलिसांनी, अ, जो, अ, गुन्हा आहे तो देखील दाखल करून घेण्यात आलेला आहे. परंतु या संपूर्णपणे प्रकरणावरून एकूणच ulhasnagar येथील, अ, ज्या निरीक्षण, अ, गृहातील सुरक्षिततेबाबत जो प्रश्नचिन्ह आहे तो आता, अ, उपस्थित केला जातोय. त्यामुळे अधिकची सुरक्षा कशा प्रकारे या ठिकाणी वाढवली जाते आणि एक मुलगी जी पळून गेलेली आहे तिचा पोलीस कधीपर्यंत शोध घेत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आसपासचे सर्व सीसीटीव्ही असतील किंवा रेल्वे, अ, रिक्षा स्टँड, बस स्टँड या ठिकाणी आता पोलीस, अ, जो तपास आहे तो करतायत. उत्तर प्रदेश, अ, या ठिकाणची ही, अ, पळून गेलेली मुलगी आहे असं देखील कळतंय. या अनुषंगाने, अ, महाराष्ट्राच्या बाहेर देखील पोलीस आता तपास करतायत. करण.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.